नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधीकधी आपला अपेक्षा भंग जो होतो याचं कारण आपण चुकीच्या ठिकाणी अपेक्षा बाळगलेल्या असतात. पण ज्या वेळेला समोरच्या माणसाकडून आपल्या अपेक्षाच नसतात तेव्हा आपला अपेक्षा भंग होण्याचा विषय उद्भवत नाही. मी आज परत एकदा शरद पवारांबद्दल बोलणार आहे, कारण बाकी मी शरद पवारांचा अत्यंत कट्टर टीकाकार आहे हे नव्याने सांगायला नको. sharadpawar कुठे कुठे चुकले, त्यांनी कुठे कुठे राजकीय लबाडी केली यावर मी वारंवार बोलत असतो. पण तरीही इतका बिलंदर धुरंधर आणि राजकीय लबाडी सहजगत्या सराईतपणे करणारा माणूस जेव्हा अशा छोट्याशा सापड्यात अडकतो किंवा फसतो तेव्हा अपेक्षाभंग होतो. याचं कारण, अरे असले कसले शरद पवारांसारख्या माणसासाठी असले क्षुल्लक डावपेच कोणतरी खेळतो आणि त्याच्यात sharadpawar फसले याची लाज वाटते. माझ्यासारख्या शरद पवारांच्या टीकाकाराला सुद्धा लाज वाटते. मी शरद पवारांचा चमचा नाही. बाकी एकूण मराठी पत्रकारितेत तुम्हाला माहिती आहे की शरद पवारांनी डोक्यावर नसलेले केस देखील खाजवले तर त्यामध्ये किती पांढरे केस होते याचा शोध लावणारे मराठीतले संपादक थोडे तोकडे नाही आहेत. किंवा आजसुद्धा शरद पवारांच्या हातातून महाराष्ट्राचंच नव्हे तर त्यांच्या पक्षाचं राजकारण सुटून गेलेलं आहे, तरीही प-, पवारांकडे काहीतरी मोठा डाव असणार आणि पवार सगळी बाजी फिरवू शकतात असलं थोतांडे कौतुकाने सांगणारे कमी नाही आहेत. आणि त्यामुळे त्यांचा अपेक्षाभंग कधीच होत नाही. कारण पवार जिंकले हरले हे जगासाठी दिसत असेल, पण पवारांचे चमचे पत्रकार आहेत, बुद्धिजीवी आहेत, त्यांच्यासाठी पवार कायम जिंकलेले असतात. त्यांच्या हरण्यामध्ये पराभवामध्ये सुद्धा विजय कसा दडलेला असो त्याची वर्णनं आपण आजपर्यंत संपादकीयातून सुद्धा वाचलेली, ऐकलेली, विश्लेषणातून आहेत. पण असे sharadpawar माझ्यासारख्या त्यांच्या कट्टर टीकाकाराला जे पवारांनी अपेक्षाभंग केला असं वाट-, मला वाटलं, म्हणजे मी म्हणतो तेव्हा तुम्हाला गंमत वाटेल की भाऊंनी कसली अपेक्षा, की sharadpawar हा कायम टीकेचा विषय आहे तर भाऊ पवारांकडून काय अपेक्षा करणार? पण पवारांनी काय चांगलं केलं, एक पक्ष उभा केला, एक अतिशय चांगलं राजकारण केलं, एक अतिशय चांगलं धोरण स्वीकारलं, देशाला, समाजाला, जातीला काय असेल कोणाला दिशा दिली, त्यांचं कोट कल्याण झालं, अशी अपेक्षा मी पवारांकडून कधीच बाळगत नाही. पण पवार हे अत्यंत बिलंदर आहेत, आणि त्यामुळे सफाईदारपणे कोणाचं केव्हा कुठे नुकसान करून जातील याचा पत्ता लागणार नाही आणि पवारांचं मात्र कोणी नुकसान करू शकत नाही याविषयी माझ्यासुद्धा गैरसमज म्हणा, अपेक्षा म्हणा असतात. आणि त्यामुळे भाजपसारखा जो पवारांचा आजचा प्रमुख विरोधी पक्ष किंवा शत्रू पक्ष आहे त्याच्या सापळ्यात sharadpawar सहजगत्या अडकतील ही अपेक्षा मी कधीही पवारांकडून करत नाही. तुम्हाला आठवतं मित्रांनो, साधारण वर्ष दोन वर्षापूर्वी इंडिया टुडेचं किंवा आज तकचं एक यूट्यूब चॅनल आहे मराठीमध्ये, मुंबई तक. या मुंबई तकवर राजदीप सरदेसाई आणि साहिल जोशी यांना मुलाखत देताना शरद पवारांनी काँग्रेसचं काय वर्णन केलं होतं आठवतं? ही कधी काळी गावामध्ये सरंजामदार, जमीनदार वगैरे होते, त्यांच्या हवेल्या होत्या, पुढच्या अर्धा गावामध्ये कोसो कोसो त्यांची जमीन पसरलेली होती आणि ते जणू काय तेवढ्या अर्धा तालुका, दहा गावं, पंचवीस गावं याच्यापुरतं राज्य करत होते, राजा होते आणि त्यांच्या हवेल्या होत्या. आपल्याकडे वाडा म्हणतात, तिकडे हवेली म्हणतात. त्या हवेल्या आजसुद्धा आहेत, पण त्या दहा गावामध्ये, पंचवीस गावामध्ये जी जमीन पसरलेली आहे ती त्या जमीनदारांची, सरंजामदारांची राहिलेली नाही, पण मानसिकता तशीच आहे. आणि इतकी वाईट परिस्थिती आहे की ती हवेलीमध्ये ते राहतात, त्या हवेलीची मालकी त्यांच्याकडे आहे, पण त्या हवेलीचे प्लास्टर पडलेलं आहे, विटा ढासळलेले आहेत, त्याची डागडुजी करणे इतके पैसेसुद्धा, श्रीमंतीसुद्धा त्या जमीनदारांकडे नाही. पण सकाळी उठल्यावर आपल्या अंगणात येऊन त्या चौपाईवर बसायचं आणि गमजा करायच्या, या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत आणि त्या नाल्यापासून त्या नदीपर्यंत सगळं आमचं जमीन होती, राज्य होती, पण होती आज नाही. अशा शब्दामध्ये शरद पवारांनी काँग्रेस पक्षाची खिल्ली उडवली होती त्या राजदीप आणि साहिलला मुलाखत देताना. पण आज शरद पवारांची अवस्था काय आहे? ज्या वेळेला काँग्रेसची ही दयनीय अवस्था एका जुन्या जमीनदारासारखं वर्णन करून पवार सांगतात, तेव्हा आपणही त्या वाटेने जाऊ नये एवढी तर काळजी शरद पवारांनी घ्यावी आणि ते घेत असणार. हे माझं गृहीत चुकीचं होतं का मित्रांनो? नाही. तेवढे सावध असले पाहिजेत शरद पवार. किंवा जे शरद पवार सामनाला मुलाखत देताना ज्या प्रकारे शिवसेना पक्ष चालवता त्या प्रकारे सरकार, महाविकास आघाडीचं सरकार चालवता येणार नाही असं शरद पवार संजय राऊतांना सांगतात. ते दाखवलं, सांगितलं, लिहिलं जातं.
तेव्हा ती चूक sharadpawar करणार नाहीत एवढी तर अपेक्षा आपण बाळगू शकतो. आणि तिथे शरद पवारांनी माझा अपेक्षाभंग केलेला आहे. याचं कारण असं की ज्या प्रकारच्या सापळ्यामध्ये दीड पावणे दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरे अडकले आणि बघता बघता त्यांच्या हातातून पक्ष गेला, पक्ष चिन्ह गेलं, कार्यकर्ते गेले, आमदार गेले, तरी अजून त्या भ्रमामध्ये शरद पवार आपलं उद्धव ठाकरे जगतायत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि जो गोतावळा आहे तो अजूनही त्या हवेलीतल्या कालबाह्य दिवाळखोर जमीनदाराच्या अवस्थेमध्ये जसे उद्धव ठाकरे आणि आजही जगतायत, त्यापेक्षा मी बोलतोय या क्षणी शरद पवारांची अवस्था वेगळी आहे का? जे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडलं, बरोबर एक वर्षांनी तीच परिस्थिती शरद पवारांच्या आयुष्यात आली. त्यांनी स्थापन केलेला, त्यांनी एक हाती चालवलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाची संघटना आणि पक्ष बघता बघता त्यांच्याच पुतण्याने आणि त्यांच्या अत्यंत निकटवर्ती असलेल्या भुजबळ, पटेल वगैरे अशा नेत्यांनी हिरावून नेला आणि पवारांना पत्ता लागला नाही. पवारांकडून ही अपेक्षा नव्हती की ज्या सापळ्यामध्ये उद्धव ठाकरे फसले तितक्या सोप्या सापळ्यामध्ये शरद पवार फसतील असं वाटलेलं नव्हतं. बरं झालं ते झालं. अशा प्रसंगाला उद्धव ठाकरे सामोरे जाऊ शकले नाहीत, पण अशा प्रसंगाला कसं सामोरं जावं याचं मार्गदर्शन खुद्द शरद पवारांनी जुलै दोन हजार बावीसमध्ये केलेलं होतं की ठीक आहे, पक्ष गेला, चिन्ह गेलं, बिघडत नाही, नव्या पक्षाचं नाव घ्यायचं, नवं निवडणूक चिन्ह घ्यायचं आणि पहिल्यापासून संघटना उभारणीला सुरुवात करायची. हेच इंदिरा गांधींच्या काळात झालं. बैलजोडी गेली, गाय वासरू आलं, गाय वासरू गेली आणि हाताचा पंजा आला, परत पक्ष उभा केला इंदिराजींनी. हे हे जे मोठं ज्ञान आहे हे शरद पवार उद्धव ठाकरेंना देत होते. पण जेव्हा तशीच्या तशी पाळी शरद पवारांच्या वाट्याला आली किंवा भारतीय जनता पक्ष अदृश्य शक्ती, सुप्रियाताईंच्या भाषेमध्ये ती अदृश्य शक्ती, तोच उद्धव ठाकरेंवरचा प्रयोग जसाच्या तसा शरद पवारांवर आणि सुप्रियाताईंवर करत होते, तेव्हा हे दोघे काय करत होते?
त्यांना कळत नव्हतं की अरे आपल्याला उद्धव ठाकरे बनवलं जातंय, आपला संजय राऊत केला जातोय, आपला आदित्य ठाकरे केला जातोय. हे सुप्रियाताईंना, शरद पवारांना कळलं नाही का? काय गजावाजा चालला होता दोन जुलै दोन जुलै तेवीसला गाजावाजा माध्यमातून काय चालला होता? जे रोज चमचेगिरी भडवेगिरी करत असतात पवारांची, दूधखुळे पत्रकार कॅमेरे घेऊन उभे असतात, त्यांच्यासमोर वाटेल ते निरर्थक सुप्रियाताई शरद पवार बोलतात, त्याला टाळ्या पिटणारे आणि ते दाखवणारे पत्रकार दोन जुलै दोन हजार तेवीसला काय करत होते? ब्रेकिंग न्यूज देत होते. अजितदादांना प्रदेशाध्यक्ष पद पाहिजे, शरद पवारांचं मत काय, सुप्रियाताईंचं मत काय, हा खेळ चालला होता, आठवतो? आणि दुपारी बारा एक वाजण्याचा सुमाराला आपल्या सरकारी देवगिरी बंगल्यातून अजितदादा उठले, राजभवनावर गेले, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ गेली घेतली, त्यांच्याबरोबर चाळीस आमदार गेले. थांग पत्ता होता सुप्रियाताईंना, शरद पवारांना त्याचा सुगावा तरी लागला होता. उलट गंमत केल्यासारखे शरद पवार म्हणाले होते, भुजबळ म्हणा म्हणाले की तिकडे जाऊन येतो, तिकडे काय चालले ती खबर घेऊन येतो, आणि गेले ते गेले, आलेच नाहीत, शपथ घेतली. हे खुद्द शरद पवार बोलले ना. आपण उल्लू बनलो, अजितदादांनी भाजपनी आपल्याला उल्लू बनवलं, हे शरद पवार एक वेळ कबूल करतील, पण त्यांची चमचेगिरी करणारे, त्यांच्या आरत्या ओवाळणारे कधीही कबूल करणार नाही. आणि मी आज तो विषय खरवडून काढतोय असं समजू नका. आज ज्या प्रकारे निवडणूक आयोग असो, सुप्रीम कोर्ट असो, किंवा त्या विधानसभेच्या अध्यक्षांसमोर चाललेला पक्षाच्या मान्यतेचा किंवा आमदारांच्या अपात्रतेचा मामला असो, ज्या प्रकारे शरद पवार या परिस्थितीला सामोरे जातात त्यामध्ये ते साठ पन्नास साठ वर्ष जे बिलंदर राजकारण शरद पवारांनी केलं त्याला खुद्द आजचे शरद पवार काळीमा फासताना दिसतात. कारण अशा डावपेचामध्ये कसं सहजगत्या निसटून जायचं आणि तो डाव आखणाऱ्यांवर कसा उलटवायचा याचाच शरद पवारांची मास्टरकी होती. कुठे आहेत ते शरद पवार? निवडणुका लोकसभेच्या दारात उभ्या आहेत आणि आज नाहीत. पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचे निकाल लागले होते, तेव्हापासून दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मार्च एप्रिल मे दोन हजार चोवीसमध्ये होणार हे ठरलेलं होतं. त्या दृष्टीने शरद पवारांनी काय केलं?
तर महाराष्ट्रामध्ये ते पावसात भिजले आणि शिवसेनेची आमदार फोडून सरकार बनवलं. का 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 किती महान काम केलं पवारांनी. पवार पावसात भिजले आणि राजकारणाचा चेहरा मोहरा बदलून गेला. मला एवढीच गंमत सांगायची मित्रांनो की आज शरद पवारांनी मैदानात उतरून जनतेला सामोरं जाऊन आगामी काळामध्ये दोन चार तीन ज्या मिळतील तितक्या जागा जिंकाव्यात यासाठी कंबर कसायला हवी. ते शरद पवार कोर्ट कचेऱ्याच्या फंदात पडलेले आहेत. हे शरद पवार खरे नाहीत. ज्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना समजावलं होतं की कोर्ट कचेऱ्या करण्यापेक्षा कंबर कसून मैदानात उतरा आणि परत नव्याने पक्षाची उभारणी करा, अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच शरद पवारांनी सांगितलं होतं मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही, आणि ते शरद पवार आज कोर्ट कचेऱ्या फरफटत चाललेले आहेत. मग असा प्रश्न पडतो की खरोखरच हे तेच शरद पवार आहेत का जे एकोणीसशे सदुसष्ट साली राज्यात पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, बहात्तर साली दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात पहिल्यांदा राज्यमंत्री झाले आणि त्यानंतर सहा वर्षात थेट राज्याचे मुख्यमंत्री झाले. ते शरद पवार आणि आजचे शरद पवार यांच्यात कुठे साम्य साधर्म्य तरी दिसतं का? सदुसष्ट ते अठ्ठ्याहत्तर अकरा वर्षात आमदार झाल्यापासून थेट नको नको त्या उचापती करून मुख्यमंत्री पोच पदी पोचलेला हा माणूस आज आपल्याला चार आमदार चार खासदार निवडून आणायचे तर काय करायला पाहिजे ते सुद्धा कळत नाही. इतका सैरभैर झालेला आहे. हे शरद पवार ते नाहीत ज्यांचं चढती कमान कर्तृत्वाची आम्ही बघितली आहे. उचापती कुरापती लांडी लबाडी सगळं असेल, पण आपण खेळलेल्या प्रत्येक डावपेचात शरद पवार यशस्वी होत गेलेले आहेत. काँग्रेसमधून बाहेर पडणं असो, काँग्रेसमध्ये परत जाणं असो, परत काँग्रेसमधून बाहेर पडणं असो, नवा पक्ष स्थापन करणं असो, सत्तेसाठी परत कोणासमोरही लोटांगण घालणारं असो, या सगळ्या उचापती करताना आपण आणि आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना, कुटुंबियांना त्याचे लाभ मिळतील एवढी तरी अपेक्षा पवारांकडून कोणीही बाळगू शकत होता. पण आजची परिस्थिती बघितली तर पवार स्वतःसाठी काय, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा कुठलाही फायदा करून देऊ शकत नाहीत. इतके ते स्वतः फसलेत. कारण आपण कुठे फसलो हे शरद पवारांना कळत नाहीये आणि त्यांच्या सगळ्या अनुयायांना वाटतं की यातून सुद्धा शरद पवार आपल्याला बाहेर काढतील.
पण ती किमया, ती गुणवत्ता, ती ताकद आज शरद पवार हरवून बसलेत हे त्यांच्या अनुयायांना मान्य नाही. आणि आपल्या अनुयायांना आपल्यावर आता फार विसंबून राहू नका हे सांगण्याची हिंमत शरद पवार गमावून बसलेले आहेत. म्हणून अमुक साली तमुक झालं, तमुक साली तमुक झालं, आणि म्हणून आत्ताही पवार साहेब मी म्हातारा झालो का असं बोलतात तेव्हा ते हास्यास्पद होतात. आणि म्हणून देवेंद्रसारखा मुलाच्या वयाचा माणूस राजकारणी बघता बघता शरद पवारांच्या नाकाखालून दोन पक्षाचे चाळीस चाळीस आमदार घेऊन गेला. ते पक्ष फोडले आणि नुसते फोडले नाहीत तर पक्ष उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून घेऊन त्यांच्या वारसांनाही देऊन टाकले. आणि शरद पवार हात हलवत बसलेत, काहीही करू शकत नाहीयेत. परत नव्या उमेदीने उभं राहण्यासाठी कंबर कसून लढाईची तयारी करायची असते, पण शरद पवार कुठेही लढाईची तयारी करताना दिसत नाही. एखाद्या मोठ्या समारंभामध्ये, सोहळ्यामध्ये कोपऱ्यात बसलेला एखादा वयोवृद्ध माणूस असतो, अंग चोरून आणि भेदरलेला, तसं शरद पवार बघताना खरोखर मनाला यातना होतात. कारण शरद पवार हा बिलंदर असतो. मित्रांनो, सिंह शिकार करतो, तो ज्याची शिकार करतो ते हरण असेल, झेब्रा असेल, त्याचे लचके तोडतो. पण ते बघताना जेवढं वाईट वाटत नाही तेवढं तो सिंह म्हातारा झालाय, शिकार करू शकत नाही, अशा वेळेला त्याच्यावर इतर कोणी हल्ला केला तर ते बघताना मनाला यातना होतात. आज शरद पवार आपली शिकार करण्याची क्षमता गमावून बसलेत, पण डरकाळ्या मात्र तशाच फोडतायत आणि त्या डरकाळीला कोणी घाबरत नाहीये. आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाटतं की नाही, आपला शेर सिंह आजही जिंदा आहे, टायगर अभी जिंदा आहे, असं ती मुलगी जी म्हणते सलगर, सक्षणा सलगर, तेव्हा हसू येतं. मला वाईट याचं वाटतं की शरद पवार असलं शब्द ऐकून स्वतः मनोरंजन करून घेतात, खुश होतात स्वतःवर की आपण अजून करू शकतो असं मुठभर लोकांना वाटतं. काल परवा बोलले शरद पवार, कुठचं तरी भाषण मी बघितलं यूट्यूबवर की जोपर्यंत तुम्हा लोकांची साथ आहे तोपर्यंत हे गाडं थकणार नाही. म्हणजे गाडं थकलेलं आहे याची ही अप्रत्यक्षरित्या दिलेली कबुली आहे. आणि जर असेल तर या कोर्ट कचेऱ्या करून आपण आहे उरलेलं ते सुद्धा वाचवू शकणार नाही हे कळण्याची सामान्य बुद्धीसुद्धा शरद पवारांकडे राहिलेली नाही.
त्यापेक्षा भले सहानुभूती असेल तरी सहानुभूतीचा वाडगा फिरवून परत एकदा आपल्या खाती उरलेल्या पक्षाला एक नवी उभारी आणून देणं हे काम sharadpawar करू शकले असते. पण ते पक्षबांधणीपेक्षा उरली सुरली आमदार आणि जे कोणी आहेत त्यांना वाचवण्याच्या मागे लागलेले आहेत. तिथे कळतं की शरद पवारांनी हार मान्य केलेली आहे आणि म्हणून मला तो अपेक्षाभंग वाटतो. आता यातून परत उभं राहणं आणि नवा पक्ष उभं करणं हे पवारांच्या हाती राहिलेलं नाही, हे पवारांनाही कळतंय, पण ते स्वीकारता येत नाही. इथे पवारांची गोची झाली आहे आणि म्हणून नव्याने पक्ष उभा करण्यापेक्षा कोर्ट कचेरीत जाऊन साक्षी पुरावे काढून उरलाय तेवढं तरी वाचू दे, तेवढं तरी मला मिळू दे म्हणून धडपडणारे अगतिक झालेले sharadpawar हे एकोणीसशे सदुसष्टचे, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचे, एकोणीसशे पंच्याण्णव नव्याण्णवचे sharadpawar नाहीत. हे कोणीतरी sharadpawar वेगळे आहेत, ज्यांच्याकडून आता आपण नव्या कर्तृत्वाची नाही पण लांडी लबाडीची सुद्धा अपेक्षा बाळगू शकत नाही. कुठे फसलात sharadpawar तुम्ही? कुठे फसलाय या कोर्ट कचेऱ्यांमध्ये? तुम्ही याच्यात गुंतलाय आणि तुमचा सगळ्यात मोठा डिक्लेअर्ड शत्रू जो आहे भाजप, तो निवडणुकीची गेल्या दोन वर्षापासून तयारी करतोय आणि आता बारामती वाचवणं देखील तुम्हाला अवघड वाटायला लागले. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.